नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. संपादक अरुण आंधळे पाटील. एक मोठी बातमी अहिल्यानगर येथून समोर येत आहे. अखेर नगर मनमाड रस्त्याचे काम सुरू झाल्याने खासदार Nilesh Lanke यांचे उपोषण आज दुसऱ्या दिवशी शनिवार जुलै 12 रोजी सायंकाळी मागे घेण्यात आले. प्रकल्प अधिकाऱ्यांचे लेखी आश्वासन. भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे महाव्यवस्थापक तथा प्रकल्प संचालक वसंत पंदरकर यांच्या निर्देशानंतर ठेकेदाराने नगर मनमाड रस्त्याचे काम सुरू केल्याने तसेच हे काम कालबद्ध वेळेत पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन पंदरकर यांच्या वतीने देण्यात आल्याने खा. लंके यांनी शुक्रवारपासून सुरू केलेले बेमुदत आंदोलन शनिवारी सायंकाळी मागे घेण्यात आले. माजी आमदार व राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर यांचे हस्ते लिंबू पाणी घेत हे आंदोलन अखेर मागे घेण्यात आले. खासदार लंके यांना देण्यात आलेल्या लेखी आश्वासनात नमूद करण्यात आले आहे की, या आंदोलनाची दखल घेत आम्ही या रस्त्याच्या ठेकेदाराला काम सुरू करण्याबाबत निर्देश दिले आहेत. या निर्देशानुसार ठेकेदाराने शनिवारी राहुरी फॅक्टरी येथे ड्रेनेजचे काम, शनिशिंगणापूर फाटा येथे मिलिंगचे काम तसेच मौजे देहरे येथे अंडरबायपासचे काम सुरू करण्यात आलेले आहे. मौजे कणगर आणि मौजे पिंपरी निर्मळ येथे प्लॅन्ट उभारणी आणि यंत्रसामग्री व लॅबोरेटरी उभारण्यात आली असल्याचे या लेखी आश्वासनात नमूद करण्यात आले आहे. दरम्यान Nilesh Lanke हे आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्याने शुक्रवारी सायंकाळी प्रकल्प संचालक वसंत पंदरकर यांनी ठेकेदारास शनिवारी काम सुरू करण्याचे निर्देश दिले होते. त्यामुळे शनिवारी सकाळपासून लंके यांचे सहकाऱ्यांनी या रस्त्यावर प्रत्यक्ष काम सुरू झाले किंवा नाही याची पडताळणी केली. सहकाऱ्यांनी दिलेल्या अहवालानंतर लंके यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यास मान्यता दर्शविली. या प्रकल्पाचे काम सातत्याने सुरू राहील व विहित वेळेत पूर्ण केले जाईल असे प्रकल्प ठेकेदाराने भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण कार्यालयास आश्वासित केले आहे. हे काम वेळेत पूर्ण न झाल्यास ठेकेदारावर नियमोचित दंडात्मक कारवाई केली जाईल असेही लेखी आश्वासनात नमूद करण्यात आले आहे. ठेकेदाराने काम सुरू करून कालबद्ध वेळेत पूर्ण करून देण्याचे आश्वासन सुरुवातीस देण्यात आले होते. मात्र वेळेत काम पूर्ण न झाल्यास ठेकेदारास मुदतवाढ देण्यात येणार नाही, याचा समावेश लेखी आश्वासनात हवा अशी मागणी खा. लंके यांनी यावेळी केली. त्यानंतर आश्वासनात ठेकेदारास मुदतवाढ देण्यात येणार नाही याचा उल्लेख त्यात करण्यात आला. अपडेट राहण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
2 दिवसापासून सावळी विहीर ते अहिल्यानगर बायपास 75 किलोमीटर रस्त्याच्या बाबत उपोषण सुरू केलं होतं. त्यामध्ये आपली प्रामुख्याने मागणी होती की 2.5 महिने लोटून गेले तरी त्या कामाला अद्यापर्यंत सुरुवात झालेली नाही. जर त्या कामाला प्रत्यक्षरित्या सुरुवात झाली पाहिजे ही आपली मागणी आणि त्याचबरोबरीने आपल्याला ठेकेदाराकडून अधिकाऱ्यांनी आपल्याला लेखी एक अपेक्षित होतं की त्याचा एक बारचार्ट अपेक्षित होता, म्हणजे कुठल्या महिन्यात काय स्टेपचं काम होईल त्या स्वरूपाचा आपल्याला लेखी एक अपेक्षित होतं. आणि त्याचबरोबरीने आपल्याला मुदतवाढ दिली जाणार नाही, कारण मागच्या 7 वर्षापूर्वी ज्या ठेकेदाराला काम दिलं जे अपेक्षित असं आपल्याला उत्तर होतं ते अपेक्षित उत्तर संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याला दिलेलं आहे. त्याचबरोबर आपण आपल्याला त्या कामाच्या स्वरूपातली पूर्णपणे एक चार्ट त्यांनी आपल्याला बनवून दिलेला आहे. तो चार्ट मध्ये सर्व कुठल्या महिन्यात किती काम होणार, कुठल्या म्हणजे या कामाचं स्वरूप कसं राहणार, त्याबाबत चार्ट पण आपल्याला संबंधित डिपार्टमेंटने दिलेला आहे. त्यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांच्या सह्या आहे. आणि आपण काल एका गोष्टीवर अडून बसलो होतो, ते म्हणजे अधिकाऱ्यांनी ठेकेदारांनी ज्यावेळेस टेंडर पास केलं त्यावेळेस आपल्या मशिनरी किती त्याचं एक शपथपत्र संबंधित विभागाला दिलेलं असेल आणि त्यावर त्याला ते काम मंजूर झालेलं असेल. त्यामुळे आम्हाला पूर्ण यंत्रणा दाखवा, काम सुरू झाल्याचं दाखवा तरच आम्ही उठू. ते पण पूर्ण ताकदीने काम सुरू झाल्याचं आपण अपेक्षित ठेवलं होतं. त्या पद्धतीने आज आपली संबंधित विभागाचे अधिकारी आणि आपले जे टेक्निकल कार्यकर्ते त्या कामावर व्हिजिट केले, त्यामध्ये अनेक असे आपल्या लाईव्ह फोटो आपल्याला पाहायला मिळाले असतील की जे आता सुरू जे काम केलं त्या कामाचे अनेक असे फोटो आहेत. काही ठिकाणी या ठिकाणी काम चालू आहे, ते सर्व असे कामांचे फोटो आहे. गटाराचे ठिकाणी काम चालू आहे, साईड गटाराचं पण काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबरीने त्यांनी जो प्लांट लावला का नाही त्या प्लांट बाबत आपल्याला थोडी शंका होती, त्याबाबत त्यांनी जो प्लांट लावला त्या प्लांटचे फोटो सुद्धा आपल्याला आज या ठिकाणी दाखवतात. जी टीम गेली त्या टीमचे सुद्धा फोटो दाखवलेले आहेत. हा जो त्यांचा जो प्लांट आहे, प्लांट त्यांची जे लायब्ररी आहे, आपलं लॅबोरेटरी आहे, लॅबोरेटरीचे सुद्धा फोटो आपण आता लॅबोरेटरीचे फोटो या ठिकाणी आपण पाहत आहोत. अशा प्रकारे आपल्याला फोटो म्हणजे आपली जी मागणी होती त्या मागणीला 100% यश आले. त्यामध्ये आपलं काम ड्रेनेजचं काम राहुरी फॅक्टरीला ड्रेनेजचं काम चालू आहे. मिलिंगचे काम शनी संगापूर फाट्याला मिलिंगचं काम चालू आज झालेलं आहे. डेरेच्या लोकांनी उपोषणाचा जो इशारा दिला होता त्यामध्ये डेरे अंडरपासचं काम सुद्धा सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे डेरेवाल्याला आंदोलन करण्याची वेळ आलेली जाणार नाही. त्याचबरोबरीने ही सर्व आपल्या कार्यकर्त्यांनी पाहणी केलेली आहे आणि प्लांट कंदर आणि मोजे पिंपरी उभारलेला आणि आणलेली यंत्रसामुग्री, उभारलेली लॅबोरेटरी या सगळ्या गोष्टीची आपल्या सर्व अधिकारी आणि आपल्या कार्यकर्त्यांनी पाहणी केलेली आहे. सद्य स्थितीमध्ये काम पण सुरू पूर्ण ताकदीने झालेले आहे. त्यामुळे आपल्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्याला निश्चित आज यश आलेले आहे आणि आता खात्री आणि विश्वास आहे या पद्धतीने नगरपालिकेला कामाची सुरुवात झाली आणि त्याचा शेवटच झाला, तसं आज या कामाला सुरुवात झाली त्याचा शेवटच होईल ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या 2 दिवसाच्या आंदोलनाच्या कालखंडामध्ये अनेक आपल्या सहकारी मित्रांनी यामध्ये पाठिंबा दिला. कुणी पूर्ण वेळ 2 दिवस माझ्याबरोबर थांबून राहिले. सर्व माझ्या सहकाऱ्यांना धन्यवाद देतो. मी कुठल्या गोष्टीचा निर्णय घेतल्यानंतर माझ्या प्रत्येक पाठीशी उभा राहण्याचं तुम्ही सर्वजण काम करता, हे सर्व यश तुम्हाला या ठिकाणी मिळतं. याचबरोबरीने अनेक नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमचे या ठिकाणी हेमंतराव वाघ आलेले, आपले सर्वांचे नेते माजी आमदार दादा या ठिकाणी उपस्थित आहे.
हॅलो.
आपले काँग्रेसचे आपले सर्वांचे नेते प्रदेश कार्यकारिणी अतिशय चांगला असा मोठा सिंहाचा वाटा आहे असे संपतराव मुश्रीफ साहेब, जिल्हा परिषदचे आपले सर्वांचे अध्यक्ष अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारे त्यांच्याच मतदारसंघातून रस्ता जातो असे प्रतापराव शिंदे साहेब या ठिकाणी, आपले पाथर्डीचे शहर अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे.
लाईव्ह चालू आहे मोबाईलवर, त्याच्यावर कॉल नको करू. हा, लाईव्ह चालू आहे मोबाईल. किती आहे ना? कलेक्टर ऑफिस. 5 मिनिट थांबा.
आमचे सर्वांचे नेते गावकर सर या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांचे नेते आणि नगर तालुक्याचे भूषण आदरणीय बाळासाहेब हराळ या ठिकाणी उपस्थित आहे. विजयराव डोळ या ठिकाणी, जामखेडवरून आमचे ढेके सर या ठिकाणी आले, आमचे संजय पाटील आले या ठिकाणी. अनेक आपले सर्व मंडळी, माझं बबलू शेख माझ्याबरोबर 2 दिवस उपोषणाला बसले होते, त्यांना चांगले शुभेच्छा, पण त्यांना धावपळ करू नका, ते उपोषणाला बसले होते. आमचे मावळाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे रामेश्वरजी निमसे साहेब या ठिकाणी उपस्थित, अनेक सगळे या ठिकाणी उपस्थित, आमच्या महिला उपस्थित आहे. मीडियावाल्यांचं नाव नाही घेतलं तर कसं जाणार आहे. आमचे सर्व मीडियावाले बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. आमचा रवी कालपासून उपस्थित, संतोषराव वारे करमाळ्याहून आले. असे अनेक जण रात्री माझ्याबरोबर जेवढे झोपायले होते ते सगळे आमचे प्रकाशराव वगैरे सगळ्या मंडळींना धन्यवाद देतो की रात्री वरावर झाली होती, झोपायला जागा नव्हती. तर काय पप्पू रवी सगळे मोठे आमचे सगळे मंडळी सचिन आणि हा म्हणजे करमणूक करणारे आमचे प्रकाशराव सतीशराव त्यांच्याशिवाय करमणूक होत नाही, ते या ठिकाणी उपस्थित आहे. माझे आई वडील या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या सगळ्या महिला आमचे सर्व उपस्थित आहे, सर्वांना धन्यवाद देतो. त्याचबरोबरीने 2 दिवस अतिशय कार्यक्षम असणाऱ्या अधिकाऱ्यांना आपल्यामुळे त्यांची थोडी अवहेलना झाली, म्हणजे धावपळ झाली थोडक्यात. आमचे पंधरकर साहेब आणि गोरडकर साहेब त्यांना त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. मी काल पण म्हणलो की एक कार्यक्षम अधिकाऱ्यांच्या कालखंडामध्ये मला बसण्याची वेळ आली आणि तुम्हाला त्याचा थोडा त्रास होतो, पण म्हणलं सॉरी साहेब, आता पण ही वेळ तुम्ही आणि आपण मिळून जर ह्या गोष्टीवर आताच आपण दाब टाकला तर हे निश्चित तुमच्या डोक्यातूनच हा विषय जाईल, एकदाच काम सुचारू काम होऊन जाईल. त्यामुळे निश्चित मी पंधरकर साहेब आणि गोरड साहेबांना खूप धन्यवाद देतो. जुने अधिकारी ते कार्यतत्पर अधिकारी, मी कालच सांगितलं कोणाची खोटी स्तुती करीत नाही.
हा ना.
मी किती पण राज्याचा सेक्रेटरी असेल त्याची चुका तोंडावर म्हणणार आहे, हे मला मान्य नाही, हे चूक आहे तुमची. म्हणजे असं कित्येक वेळा बघितलं असेल, माझ्या कधी कधी व्हिडिओ सुद्धा व्हायला जातात. त्या दिवशी रेल्वेच्या मीटिंगमध्ये राज्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना मी सांगितलं, मान काय आली तू काम कर, पण तुम्ही खरंच काम करणारी माणसं आहे, म्हणजे स्तुती चुकीची करत नाही, मी तुमच्यासाठी धन्यवाद देतो. तर रात्री तुम्हाला त्यांनी सांगितलं मला योग्य वाटणार तुम्हाला, तुम्ही इथे थांबले का आणि मला मी कसं जायचं, मला काय टेन्शन नाही घेऊ. तसं त्यांना या साहेबांनी सांगितलं होतं की किती दिवस बसून राहत्या, म्हणून त्यांना म्हणलं होतं, तुम्ही काय टेन्शन नाही घेऊ, तुम्ही कुठला दबाव सुद्धा घेऊ नका, तुम्ही बिनधास्त जा, माझी काही काळजी करू नका, फक्त मला जे अपेक्षित आहे तेवढं द्या. म्हणजे त्यांनी सुद्धा काही गोष्टी आपल्यासाठी नियमाच्या पलीकडे जाऊन आपल्याला जे शेवटचे आपल्याला आठ अपेक्षित होती ती म्हणजे वेळेत काम पूर्ण न केल्यास त्या ठेकेदाराला मुदतवाढ देण्यात येऊ नये. या आपण शेवटला आपण एक वर्डिंग टाकायला लावली, एक ओळ टाकायला लावली की त्यांच्या अखत्यारीत नसताना सुद्धा एक त्यांनी आपल्यासाठी निश्चित त्या ठेकेदाराला बांधून घेतलेले. कारण या एका वाक्याने सगळं काही घडलेलं आहे. कारण मागच्या ठेकेदाराला 7 वर्षापूर्वी टेंडर मिळालं आणि त्यांनी 7 वर्ष मुदत वाढत मिळत गेली. निश्चित तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने जर काम बनवलं, त्या ठेकेदाराला रात्री कुठून यंत्रणा आणायला लावली मला माहित नाही, पण जे अपेक्षित तेवढं चांगली यंत्रणा आज त्या ठिकाणी उभी राहील. त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो. आणि सर्व उपस्थितांना पुन्हा एकदा, काही मुंबईवरून पण आले, काही आमचा बघा ना, चंद्रभाऊ हात मोडला, 80,000 रुपये मला म्हणतो त्या ठेकेदारामुळे माझा हात मोडला. चंद्रभाऊ कालपासून इथं थांबवू नका. त्याच रोडवर आणि लोकं आमचे जे आहे ते काही मंडळी इथे उपस्थित होते, होते सगळे राहुल गांधी सगळे काय आणलंय काय नको काम झालं ना. रेल्वेच्या रोड काढायसाठी खूप आता आपण ते पण रोड काढते. हा? महेश महेश देतो. आणि आता उपोषण मी सांगू.
खासदार Nilesh Lanke साहेबांचा आवाज पार पलीकडे पण गेला पाहिजे रस्त्याने. खासदार Nilesh Lanke साहेबांचा, खासदार Nilesh Lanke साहेबांचा इन्कलाब.